गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे.
एक साथ ध्वजगीत सुरू कर.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति तरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, जान नहीं सकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए. जब होवे प्रण पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा.
स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधून 21 फेब्रुवारी 2023 पासून जय जय महाराष्ट्र माझा या गीताला राज्यगीत म्हणून मान्यता मिळाली. राज्यगीत आपल्यासमोर सादर करीत आहे अभिनव प्रशालेच्या विद्यार्थिनी. राज्यगीत सुरू कर.
महाराष्ट्र माझा गर्जा, महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. इतिहास तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जीवा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी.
कोणा भीमनकटे खेळती खेळ जीवघेणी, दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, साठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा.
पाहुण्यांना विनंती करते की आपण व्यासपीठावर विराजमान व्हावं. व्यासपीठावर विराजमान व्हावं अशी मी पाहुण्यांना विनंती करते. तिन्ही परेड नंतर आपल्या सुरू होणार आहे.
जय श्रीमान, श्रीमान परेड मार्च करने की अनुमति प्रदान करें.
पोलीस उपनिरीक्षक श्री किरण नवले साहेब यांनी परेडची अनुमती घेतलेली आहे.
नगरपालिकेचे फोटो पाठवा मला. नगरपालिका.
परेड 3 और 3 के कुछ कदम में दाहिने चलेगी. परेड दाहिने मुड़. परेड बगल चल.
ते नको आहे माझ्याकडे, ते नको आहे वरचे.
परेड बाएं से चल.
झालं बघ.
प्रजासत्ताक दिन म्हटले की आपल्या डोळ्यासमोर उभे राहते ते नेत्रदीपक, डोळ्यांचे पारणे फेडणारे शिस्तबद्ध संचलन. आता आपणासमोर police parade, NCC parade, RSP parade आणि गाईड परेड सुरू होत आहे. अतिशय शिस्तबद्ध, डोळ्यांचे पारणे फेडणारे नेत्रदीपक संचलन आपणापुढे पोलीस बांधव सादर करत आहेत. अभिनव ज्ञानमंदिर प्रशालेचे NCC cadet तसेच RSP cadet आणि गाईड कॅडेट आपणासमोर परेड सादर करत आहेत. पाहुण्यांनी मानवंदनेचा स्वीकार करायचा आहे.
Police parade. Maharashtra police हे आपल्या राज्याची कायदा व सुव्यवस्था राखणारी यंत्रणा आहे. महाराष्ट्र हे भारतीय प्रजासत्ताकातील तिसरे सर्वात मोठे राज्य असून महाराष्ट्रातील पोलीस दल हे देशातील सर्वात मोठ्या पोलीस दलापैकी एक आहे. सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे महाराष्ट्र पोलिसांचे ब्रीदवाक्य आहे. याचा अर्थ असा की महाराष्ट्र पोलीस सज्जनांचे रक्षण करण्यास आणि दुर्जनांवर नियंत्रण ठेवून त्यांचा नायनाट करण्यास कटिबद्ध आहे. आपल्या सुरक्षेसाठी महाराष्ट्र पोलीस सदैव सज्ज असतात. कुठलाही सण असो, तो आपल्या सर्वसामान्यांना आनंदात साजरा करता यावा यासाठी ते बंदोबस्ताच्या कामात 24-24 तास ड्युटी करून आपले कर्तव्य प्रामाणिकपणे बजावत असतात. खरंच मनापासून सलाम या आपल्या कार्याला, या आपल्या बांधवांना. मान्यवरांना विनंती करते की आपण बसून घ्यायचं आहे, स्थानापन्न व्हावं.
परेड विश्राम.
देशभक्ती, देशप्रेम जागृत करण्यासाठी संचलन हे एक माध्यम आहे. NCC, RSP आणि गाईडचे विद्यार्थी संचलनातून आपली देशभक्ती, देशप्रेम व्यक्त करत आहेत. आपणासमोर NCCचे विद्यार्थी NCC parade घेऊन येत आहेत. अभिनव ज्ञान मंदिर प्रशाला कर्जतचे NCC cadet आपणासमोर NCC parade सादर करणार आहेत.
माझ्यासारखं परेड काही पण नाही करू शकत. चांगले बघतो, चांगले बघतो.
विद्यार्थी, हॅलो, NCC commander Gaurav Hawra याच्या मार्गदर्शनाखाली आताची NCC parade होणार आहे. आमचे NCC commander Shri Dongre sir हे NCC उत्तम प्रकारे NCC हा उपक्रम उत्तम प्रकारे प्रशालेत राबवत असतात. मी कमांडर गौरव हावरा यास विनंती करते, आपलं संचलन सुरू करावं.
पोलीस ग्राउंड
परेड सावधान. परेड मध्य से रेडी मत चल.
परेड हिम्मत समझे। जय श्रीमान। श्रीमान, मैं आपसे परेड शुरू करने की अनुमति चाहता हूँ। जय श्रीमान।
परेड प्रमुख गौरव हावरा आपल्या कॅडेट्सना परेडविषयी आपल्या मान्यवरांकडून परेडविषयी अनुमती घेत आहे आणि संचलन सुरू करत आहे.
का म्हणून मारायला लागला आता?
अतिशय शिस्तबद्ध एक तालात उत्तम असे संचलन आपणासमोर सादर होत आहे. विद्यार्थ्यांमध्ये देशाभिमान निर्माण व्हावा, देशाप्रती आदर, निष्ठा, प्रेम असलेले साहसी युवक तयार व्हावे यासाठी शाळा महाविद्यालय स्तरावर NCC हा उपक्रम राबविला जातो. एकता व अनुशासन हे NCCचे ब्रीदवाक्य आहे. भारतात NCCची स्थापना 15 जुलै 1948 साली नॅशनल कॅडेट कॉर्प्स ही एक भारतीय लष्करी कॅडेट कॉर्प्स सुरू झाली. या विभागाचे मुख्यालय नवी दिल्ली येथे आहे. NCCचे मुख्य ध्येय हे देशातील तरुणांमध्ये चारित्र्यवान, शिस्तप्रिय, नेतृत्वशील, धर्मनिरपेक्ष दृष्टिकोन निर्माण करून विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास व निस्वार्थ सेवेचे आदर्श विकसित करणे हे मुख्य ध्येय आहे. तसेच तरुणांना सशस्त्र सैन्यात करिअर करण्यासाठी प्रेरित करण्यासाठी उपयुक्त वातावरण प्रदान करणे हेही एक ध्येय आहे.
राष्ट्रीय छात्र सेना ही भारतातील देशांतर्गत असुरक्षितता प्रसंगी नागरी संरक्षण व नागरी सेवकांसाठी मोलाचे कार्य करणारी छात्रसेवा संघटना आहे. देशातील अनेक शाळा व महाविद्यालयांमधून ही योजना राबविली जाते. NDA, police भरती यासाठी प्रथम प्राधान्य NCC कॅडेट्सना दिले जाते. एक शिस्तबद्ध आणि देशभक्ती प्रेरित नागरिक निर्माण करण्यासाठीही NCC हे उत्तम माध्यम आहे. आमचे अभिनव प्रशालेचे कमांडर श्री डोंगरे सर अतिशय उत्तम प्रकार.